नमस्कार आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी पाहूयात आजच्या विशेष घडामोडी नवीन गाडीचा शुभारंभ करायचा आहे तर घ्या दिशा शुभयान मोटर्स कडे पुणेकरांच्या सेवेत सर्व कंपन्यांचे स्कूटर बाइक्स सर्व मॉडेल सर्व रंग आकर्षक दरात दर्जेदार सेवा विश्वासार्ह व्यवहार झटपट डिलिव्हरी सुलभ लोन सुविधा नव नवीन ऑफर साठी आजच भेट द्या पंचवटी कॉम्प्लेक्स शॉप नंबर दहा वैभव हडपसर पुणे चार एक एक झिरो दोन आठ संपर्क प्रोपरायटर रणजित कांबळे एट थ्री झिरो एट थ्री फोर सेवन शुभयान मोटर्स स्वप्नातील गाडी तुमच्या बजेट मध्ये पाहुयात आजच्या ठळक घडामोडी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यास ओबीसीच्या हक्कांवर गदा पलूसमध्ये ओबीसीचा मोर्चा व उपोषणाचा इशारा पलूस तालुका ओबीसी समाज संघटनेची बैठक संपन्न पलूस तालुका ओबीसी समाज संघटनेची महत्वपूर्ण बैठक पलूस शासकीय विश्रांतीगृह हो येथे नुकतीच पार पडली बैठकीत ठराव घेण्यात आला की येत्या काळात पलूस शहरात ओबीसी समाजाचा मोठा मेळावा आयोजित करण्यात येईल तसेच शेकडो ओबीसी बांधव मोर्चा काढून एक दिवस अन्न पाण्याविना उपोषण करणार असल्याचा इशारा देण्यात आला बैठकीत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा सरकारचा डाव आहे त्यामुळे मूळ मुल ओबीसी समाजाचे आरक्षण धोक्यात आले असून त्यांचा हक्क हिरावला जात असल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली बैठकीत कृष्णा एरडा प्रतिष्ठान सांगलीचे अध्यक्ष डॉक्टर दिलीप मगदूम पलूसचे माजी उपसरपंच बाळासाहेब कुंभार पलूस तालुका ओबीसी समाज संघटना अध्यक्ष महेश सुतार पाणी पुरवठा सोसायटी पलूसचे चेअरमन विष्णू शिसाळ प्रॉपर्टी डीलर दीपक मरळे निशिकांत शिसाळ निशांत कोळेकर सचिन शिसाळ तानाजी सिद्ध तालुका अध्यक्ष विक्रम मोकाशी श्यामराव मगदूम प्रवीण कोळेकर शिवाजी मरळे वैभव खांडेकर ईश्वर शिसाळ हिम्मत शिसाळ ओबीसी जिल्हा संघटक अरुण सुतार तसेच प्रतीक मग आदी मान्यवर उपस्थित होते पाहूया त्याविषयी अधिक माहिती आज या ठिकाणी तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांची एक बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे गेल्या काही दिवसापूर्वी राज्य सरकारने जो जी आर काढलेला आहे त्यामधून ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागण्याची शक्यता निर्माण झालेली जा आहे आणि ओबीसी बांधवांची अशी एक भावना झालेली आहे की आमच्या ताटातलं आरक्षण काढून इतर समाजाला दिलं जाणार आहे त्यामुळं ओबीसी बांधवांच्यावरती प्रचंड प्रमाणात अन्याय होणार आहे फक्त राजकीय फाय आरक्षणच नव्हे तर इतर सर्व ठिकाणचं आरक्षण ओबीसीचं धोक्यात आलेलं आहे अशी सर्व बांधवांची भावना झालेली आहे त्यामुळे या सर्व पलूस तालुक्यातील ओबीसी बांधवांनी एकत्र येऊन विचारविनिमय करून असं ठरवलेलं आहे की पुढे या ओबीसीच्या आरक्षणाच्या बचावासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन एक दिवशी लाक्षणिक उपोषण करण्याची भूमिका याच ठिकाणी सर्वांनी मांडलेली आहे गावागावामध्ये जाऊन या ठिकाणी प्रबोधन करण्याची गरज आहे त्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरती लोकांनी गाव लेवलवरती काम करून वेगवेगळ्या संघटनांना विश्वासात घेऊन सर्व ओबीसी बांधवांना एकत्र करून पुढची दिशा ठरवली जाईल व एकोटी एक एक जु ओबीसी बांधव सर्व एकत्र येऊन या आलेल्या ओबीसी बांधवांच्या संकटावरती मात करतील अशी भूमिका या ठिकाणी सर्व बांधवांनी एकत्र येऊन घेतलेली आहे लवकरच पुढील आंदोलनाची दिशा आम्ही जाहीर करू असं सर्व ओबीसी तालुक्याच्या ओबीसी बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी सांगू इच्छितो एकच पर्व ओबीसी सर्व